नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, जे कोण नवीन ताईदादा स्वामी सेवेत आले आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. कारण बघा, जे आधीपासून स्वामी सेवेत आहे त्यांना सर्व काही माहीत आहे. पण बघा, त्यांनी पण कित्येक चुका करून सगळं काही शिकलेलं आहे. तर तुम्ही पण न घाबरता जी काही सेवा उपासना करायची आहे, काही चुकलं तर तुम्हाला स्वामी शिक्षा करणार नाही. उलट स्वामी हे बघणार की तुम्ही जी काही तुटकी फुटकी सेवा करता पण अगदी मनापासून करता. स्वामी भक्तीचे भुकेले असतात, न की तुम्ही त्यांना किती फुले अर्पण केले, किती पाच पक्वान्न करून नैवेद्य दाखवला. तर बघा, आज मी 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे याची माहिती सांगणार आहे. तर बघा, या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करू शकता. आपली जी इच्छा आहे त्या इच्छेचा संकल्प करून या व्रताची सुरुवात करायची आहे. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान आदी करून दिवसभर उपवास करायचा आहे. दुपारी तुम्ही फळहार व दूध किंवा उपवासाला चालणारी पदार्थे खाऊ शकता. तर बघा, 9 गुरुवार व्रताची पुस्तक ते तुम्हाला घेऊन यायचं आहे व तुम्हाला गुरुवारी दिवसभर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. मनातल्या मनात तुम्हाला हे दिवसभर म्हणत राहायचं आहे. तुम्ही सकाळी पूजा मांडणी करू शकता. पूजा कशी मांडायची त्याची सविस्तर माहिती त्या पुस्तकात अगदी व्यवस्थित दिलेली आहे. तुम्ही पूर्ण पुस्तक वाचून घ्यायचं आहे आणि मग मांडणी वगैरे करायची आहे व त्यानंतर त्यातली स्वामी व्रताची कथा आहे, स्वामींचे 100 नावे आहे आणि 3 अध्याय आहे, ते तुम्हाला वाचायचे आहेत व नंतर तुम्हाला नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे. 9व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचे आहे. एक केळ व एक पुस्तक देऊन तुम्हाला हे उद्यापन पूर्ण करायचं आहे. तुम्ही हे पुस्तक व केळ पुरुष असो किंवा स्त्री असो कोणालाही देऊ शकता किंवा तुम्ही मठात जाऊन सुद्धा हे उद्यापन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचे आहे. तर ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.